नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये नक्की एखादा प्रसंग असा येतो की ज्या प्रसंगाला आपल्याला गीत आणि संगीताची साथ लागते. गीत आणि संगीताची साथ केव्हा लागते माहिती आहे का? कारण जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी आनंदाचा प्रसंग घडतो, काहीतरी एखादं फंक्शन असतं, काहीतरी एखादा अ, मुहूर्त असतो, त्यावेळेस आपल्याला नक्कीच अ, संगीताची गरज पडते. संगीता म्हणजे ती संगीता नाही आहे, संगीताची गरज पडते असं म्हणायला हरकत नाही आहे. जिकडे ऑर्केस्ट्रेशन असतात, जिकडे म्युझिशियन्स असतात, जिकडे गाणारे असतात आणि त्या वातावरणाला एका वेगळ्या जगामध्ये घेऊन जाण्याचे जे किमया करतात, असे पुणे शहरामधील एक सुप्रसिद्ध ऑर्केस्ट्रा स- क्षेत्रामध्ये काम करणारे एक सुप्रसिद्ध अ, गायक कलावंत आहेत, एक सुप्रसिद्ध निर्माते आहेत, देवा निकाळजे त्यांचं नाव आहे आणि त्यांचं गीत झंकार नावाचा हा ऑर्केस्ट्रा आहे आणि तो गेल्या सत्तावीस वर्ष पुण्यातील अगणित लोकांच्या फंक्शनमध्ये आपल्या कारकिर्दी, आपल्या प्रेझेंटेशननी त्या फंक्शनला, त्या कार्यक्रमाला एक वेगळ्या अ, उंचीवर घेऊन जातात. तर असे हे कलावंत, त्यांचा मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. गीत झंकार देवा निकाळजे त्यांचं नाव आहे. गेले सत्तावीस वर्षाचा त्यांचा अनुभव आहे आणि नक्कीच तुमच्याही घरामध्ये कुठलंही फंक्शन असेल, लग्न असेल, रिसेप्शन असेल किंवा काही अ, वाढदिवस असेल किंवा कुठलाही आनंदाचा प्रसंग असेल की जिथे ऑर्केस्ट्राची गरज लागते, जिथे म्युझिकची गरज लागते, जिथे डान्सची गरज लागते, जिथे एंटरटेनमेंटची गरज लागते, या सगळ्या ठिकाणी नक्कीच या कलाकाराला तुम्ही आमंत्रित करू शकता. आत्तापर्यंत फक्त भारत नाही तर भारताच्या बाहेरसुद्धा या कलाकाराने आपल्या अ, ग्रुपच्या माध्यमातून, आपल्या परफॉर्मन्सच्या माध्यमातून तुमच्यासारखी असंख्य रसिकांची मनं जिंकलेली आहे. त्या कलाकाराचं नाव आहे देवा निकाळजे. त्यांचा नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे. नक्कीच एकदा तुम्ही त्यांना बोलवा, तुमच्या पार्टीला बोलवा, तुमच्या फंक्शनला बोलवा. नक्कीच तुमच्या त्या फंक्शनमध्ये, त्या पार्टीमध्ये एक नवीन जान टाकेल याची मला खात्री आहे. मित्रांनो, तुमचाही काही छोटा मोठा बिझनेस असेल, तुम्हालाही तुमच्या व्यवसायाला या चॅनलवर आणायचा असेल तर नक्कीच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुणे बिझनेस व्हिडिओजमध्ये आमचा नंबर दिलेला आहे. तुम्ही तुमच्या व्यवसायाबद्दलची माहिती आमच्यापर्यंत पोहोचू शकता. तुमच्याही व्यवसायाला या चॅनलवर आम्ही नक्कीच आणू. पण तत्पूर्वी तुम्ही देवा निकाळजे यांना नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या कार्यक्रमाची आणखीन शोभा वाढवा. Bye bye.